जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर भेंडीची भाजी भेंडीची भाजी ना बऱ्याच जणांना आवडत नाही, जस्ट because की ती चिकट असते, अशी खाताना गिळबिळीत लागते. पण आज मी तुमच्यासोबत ना अशा एक भेंडीची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे जी ना खायला खूप जास्त टेस्टी लागते, बनवायला अगदी सोपी आहे आणि मेन थिंग म्हणजे चिकट होत नाही. तरी भेंडीची भाजी चिकट होऊ नये ना ह्यासाठी काही ना खास टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, भेंडीची भाजी बनवताना ना चिकट होऊ नये ह्यासाठी काय करायचं, सगळ्यात आधी तर ना कढई कडकडून तापू द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये मी अगदी चमचाभर तेल ॲड केलंय. आणि भेंडी कधी पण चिरायच्या आधी ना स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आणि मगच चिरायची. हे बघा, आणि आता ही भेंडी आपण तेलातून परतून घेणार आहोत तीन ते चार मिनिटं. मीडियम फ्लेमवर परता किंवा हाय फ्लेमवर, पण हाय फ्लेमवर परतत असाल ना तर कंटिन्युअसली मिक्स करा. ही स्टेप केल्याने काय होतं, आपल्या भेंडीचा चिकटपणा ना खूप जास्त प्रमाणात कमी होतो आणि भेंडी खायला सुद्धा छान लागते. असं थोडंसं ब्राउनिश कलर येईपर्यंत ना परतून घ्यायची आहे भेंडी तेलावर आपल्याला. तर ही होती पहिली ट्रिक. तर मंडळी हे बघा, भेंडी काहीशी आपल्याला अशी भाजून घ्यायची आहे. थोडंसं जे बाजूचं कवरिंग आहे ना ते थोडंसं ब्राउनिश झालं तरी बस होतं. आणि बघू शकता हे बघा, कढईला तुम्ही बारीक गॅसवर भाजा किंवा हाय फ्लेमवर असं चिकटतं. आणि आता दुसरी ट्रिक म्हणजे आपण बऱ्याचदा काय करतो, आता ही भेंडी ताटात काढली ना आपण की ह्याच्यामध्येच तेल टाकून भाजी करायला घेतो, पण असं कधीच करायचं नाही. Because हे बघा, भेंडीचा जो सगळा चिकटपणा आहे ना कढईला चिटकला आणि आपण ह्याच्यातच तेल टाकून जर भाजी पुढची करायला घेतली ना तर भाजी अजून चिकट होते. त्यामुळे ही भेंडी काढायची ताटात आणि हीच कढई घासून घ्या किंवा दुसऱ्या कढईत करा, काहीच प्रॉब्लेम नाही. तर आता आपली ही भेंडी भाजलेली आहे, आपण एका ना ताटात काढून घेऊया मस्तपैकी. हे बघा कसली भन्नाट दिसायला लागली आहे राव. आणि आता ही कढई मी घासून ना ह्याच कढईत भाजी करणार आहे, पण घासून घ्या बरं का. तर आता बघा भेंडी तर आपली भाजून झालेली आहे, कढई स्वच्छ धुवून मी तीच कढई घेतलेली आहे आणि एक पळीभर तेल त्याच्यामध्ये ॲड केलं. तर तेल ना कडकडून तापलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडू द्यायची बरं का. त्यानंतर टाकायचंय जिरं, ते पण तडतडू द्यायचंय. त्यानंतर लसणाच्या मी सहा ते सात पाकळ्या घेतलेल्या आहेत बारीक ठेचून, छान असा थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतू द्यायचे, नाहीतर लसणाचा असा उग्र वास येतो भाजीमध्ये. जास्तही करपवायच्या नाहीयेत because नंतर कांदा टोमॅटो सोबत सुद्धा त्या तळल्या जातात. हे बघा थोडासा लालसर कलर यायला लागला ना की इथे मी एक बारीक चिरलेला कांदा त्याच्यामध्ये ॲड करतेय आणि कांद्याला सुद्धा थोडंसं तळून घ्यायचंय आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत.
तर हे बघा, आपल्या कांद्याचा सुद्धा कलर छान चेंज झालेला आहे आणि सॉफ्ट सुद्धा झालाय. आता काय करायचं, त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो मी इथे ऍड करतेय. व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता ह्या टोमॅटो आणि कांद्यामध्येच मी भाजीसाठी जितकं पण मीठ लागणार आहे ना आत्ताच ऍड करणार आहे, जेणेकरून काय आपला टोमॅटो आणि कांदा पटकन शिजला जातो. तुम्ही नंतरही टाकू शकता, काहीच हरकत नाही. आणि आता टोमॅटो कांदा थोडासा सॉफ्ट होऊ देऊया, एखाद मिनिटभर परतूया तेलावर. तर हे बघा, बघू शकता कांदा टोमॅटो प्रॉपरली शिजलेला आहे. आता आपण जी भेंडी तेलावर परतून घेतलेली ना ती ह्याच्यामध्ये ऍड करायची आहे आपल्याला. आणि मीठ तर आपण ऑलरेडी टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अगदी अर्धा चमचाभर गरम मसाला नाही टाकला तरी देखील चालेल. आमचा घरगुती मसाला एक ते दीड चमचा, because कसं टोमॅटो आपण ऍड केलाय ना त्याच्यामुळे भाजी थोडीशी गोडसर होते, सो मसाला जरा जास्त टाकायचा. तुम्ही मसाल्याच्या जागी ना मिरचीमध्ये सुद्धा ही भाजी करू शकता. त्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करा, मी नक्की बनवेन तुमच्यासाठी. आता ही भाजी मिक्स केली की ह्याच्यामध्ये एक सिक्रेट साहित्य टाकायचं आहे, ते म्हणजे शेंगदाण्याचं कूट. ह्याच्यामुळे ना जो काही भेंडीत तुमचा चिकटपणा राहिलेला असेल ना तो बिलकुल नाहीसा होतो आणि भाजीला टेस्ट असली भन्नाट लागते ना राव, मस्त असा नटी फ्लेवर येतो आणि टोमॅटोमुळे थोडीशी टँगी सुद्धा लागते. तर हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून भाजी चांगली शिजवून घ्यायची. आता बारीक गॅसवरच शिजवायची बरं का, हाय फ्लेमवर कसं भाज्या खाली लागल्या जातात, त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरच. आता ह्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेऊया. शिजवायला काही जास्त वेळ लागत नाही because आपण भेंडी ऑलरेडी तेलावर परतून घेतलेली. आहा मंडळी, मस्त अशी भाजी तयार आहे आपली. बघू शकता कसली चमचमीत दिसतीये. तेही अगदी कमी वेळात कमी साहित्यात ही भाजी बनवून तयार होते. आणि तुम्ही बघू शकता ह्या भाजी तुम्हाला ना चिकटपणा कुठे सुद्धा दिसणार नाही. हे बघा ना कसली भारी दिसतीये राव. आणि जो सुगंध सुटलाय ना, मस्त गरमागरम चपाती सोबत खायचं राव, लय भारी लागतंय. तर आता काय करायचं, भाजी तर आपली झालेली आहे, गॅस बंद करायचा आणि थोडी थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, भाजी ना बनवायला इतकी सोपी आहे ना, त्यातल्या त्यात अगदी कमी वेळात होते. आणि बनवायच्या ट्रिक ज्या मी तुम्हाला सांगितलेत ना त्या खरंच ट्राय करून बघा, लय भारी भाजी होते. आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओ आत्ताचाच आहे, ब-, इतकी म्हणजे ना आपण कढईतून काढतोय तरी पण ती अजिबात चिकटपणा तुम्हाला कुठे त्याच्यामध्ये दिसणार नाही. छान गरमागरम चपाती किंवा भाकरी करायची, नाही तर भातासोबत सुद्धा चुरून मस्त लागते. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात रहा, मजेत रहा.